नावे आणि माहिती. वॉटर प्लॅन्ट कमळ बघा, याला दोन फुलं आलेले आहे, सुंदर फुलं नाही कळ्या आलेल्या आहे. आता ह्या मोठ्या होऊन खूप सुंदर असं फुल येणार आहे. एक फूल पहिले येऊन गेलेलं होतं आणि खूप कमी केअरमध्ये छान फुलं येतात बागेमध्ये. हे आहे ना, एक फूल संपलं की दुसरी कडी वर येतच असते. भरपूर फुलं देणारी ही वॉटर लिली आहे. हिचं मला भरपूर असा अनुभव आला आहे लावले तेव्हापासून, त्याच्यामुळं मी याचे रोपंसुद्धा भरपूर तयार केलेली आहे. ही फुलं इतक्या प्रमाणात उमललेली आहे, तुम्ही बघू शकता. जो जिथपर्यंत असं दिसेल ना तिथपर्यंत हे सुंदर सुंदर फुलं उमललेले आहे. या फुलाचं नाव आहे टेन ओ क्लॉक. हे त्या वेळेला उ उगवते. याचे बरेच नाव आहे तशी, पण खूप रंगाची फुलं असतात सुंदर सुंदर. पॉलिनेटरसुद्धा बागेमध्ये खूप येतात. याची कटिंग मी कापलेली आहे, त्याच्यामुळे हे झाड छोटं झालेलं आहे. खूप सुंदर फुलं येतात, याच्यावरच बी तयार होते, पुढच्या वर्षी परत लावू शकतो आपण. फुल तर सुंदर आहे, पण याच्यापासून जो फुल जरा असं झालं जुनं की याच्यापासून परत हे जर जमिनीत आपण असं टाकलं या पद्धतीने तर नवीन रोपे अजून तयार होतात. व्हिडिओ आहे एक दोन बनवलेले बघा. आता हे कटिंग तुटली, हे पण मी लावून घेते जमिनीत बघा या पद्धतीने. आणि याचं नाव तुम्हाला माहीत असेल तर सांगा, कारण मी आता सध्या विसरलेली आहे. याला भरपूर फुले येतात, कारण हे खालच्या बागेमध्ये भरपूर लावलेली आहे. फुलांची साईज बघा, यावर्षी खूपच मोठी मोठी साईज अशी होत आहे तयार. विविध रंगाचे फुलंसुद्धा याचे तयार होतात. असेच पासूनच ही रिपोर्ट करताना दोन झाडं प्लांट बनवले होते. आता बघा याला सुद्धा कडी आली. हे त्याच्याचपासून बनवलेला ट्यूबर आहे. एक छोटासा ट्यूबर मी याच्यात लावला होता आणि छान आता फुल द्यायला लागलं आहे. याचा आनंद खूप जास्त असते, एका झाडापासून जास्त झाडं तयार होतात. तर एक दीड महिना दोन महिना हे झाडावर राहतात आणि नवीन रोपेसुद्धा तयार होतात. तर याला तुम्ही नक्की लावू शकता. हे आपलं अडेनियम, याला सुंदर असे फुलं येतात, विविध रंगाचे वेगवेगळे आपण घेऊ शकतो. गावरानी माझ्याकडे भरपूर आहे, कटिंगपासून तयार झालेले आहे. नाव नावासारखेच खूप सुंदर असं फूल आहे आणि याचा सुगंध तुम्ही बघाल. आता फुलं गेलेली आहे, फुलं गेले की लगेच ह्या कळ्या तयार होते. पण एक नवीनच मला याच्यामध्ये दिसलं बघा, एक छोटंसं लिंबू कसं असते, याचं बी येते का ते मला माहीत नाही. बघा इथे तयार झालेलं आहे छोटंसं असं एक फुल आलं, याला इथे बी तयार होते, परत रोपे तयार होतात. कारण हे आपण कुठं बघतो, रोडच्या आजूबाजूच्या साईडला. वेळेवर कधी कधी कोणत्या कोणत्या झाडाची नावं मात्र विसरलेल्या जाते. बुगनवेल याच्या आता येईल भरपूर फुले, बालसम आहे ते. काही झाडांची नावं विसरली मी. खूप बल्ब तयार झाले मला वाटतं. इथं आता एक फुल येणार आहे, म्हणजे अशी एक वर स्टिक येऊन त्याला फुलं येतात. दुसरं घेतलेलं असेल बागेमध्ये भरपूर रोपे लावलेली आहे यावर्षी, वाढत आहे अजून.
खूप जास्त फुलले फुललेला आहे, पसरलेला आहे. नवीन रोपे तर खूप तयार होत आहे याची. गुलाब आहे गावरानी. त्याच्यानंतर बघा हा पिटुनियाचा प्रकार आहे एक बघा, हिला भरपूर फुलं येत आहे. तिथे एक तयार झालं गवकर्ण, बी पडलं की हे निघत राहतं झाडं. इथे सुद्धा निशिगंध आहे. हे काही गावरानी पद्धतीचे वेगळे आहे आणि एक ते दु वेगळे आहे. विसरली असेल तर नक्की नंतर कधीतरी व्हिडिओमध्ये येतील. अशी मला जे माहीत होते ते नावं सांगितले, जे विसरले ते तुम्ही मला सांगा. धन्यवाद.